प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाणही निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. हा खेळ तुमचा नसतो, तर हा खेळ ब्रह्मांड नायक स्वामींचा असतो. तुम्ही फक्त खेळत असता. नियतीचे भाव तुमच्या हातून काही हिरावून घेते, तेव्हा त्यापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करीत असते. त्यामुळे विश्वास डगमगू देऊ नका. स्वामींवरती विश्वास ठेवा. तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच स्वामी is great type करा आणि व्हिडिओला लाईक करा, भाग्यवंत ठराल. स्वामी सांगू इच्छित आहेत, मोर नाचताना सुद्धा रडतो. त्यामुळे दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. वाईट दिवस पण गरजेचे असते बाळा. तुझ्या आयुष्यात याशिवाय चांगल्या दिवसाची तुला किंमत कळणार नाही. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म जर चांगले असतील तर निश्चितच प्रारब्ध हे चांगले असणार. मित्रांनो, तुम्ही भगवंताचे प्रिय भक्त आहात म्हणून भगवंताने हा संदेश तुमच्यासमोर पाठवला आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिना चालू होणार आहे. या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमचं दुःख दूर करण्यासाठी देवाने खास हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. म्हणून बाळांनो, देवाने पाठवलेला हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, टाळू नका. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांच्या मनामध्ये परिवर्तन होते आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठरता. देवाने तुमच्यासाठी खास आशीर्वाद पाठवले आहे. हे सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, तुला जीवनात अनेक वेळा त्रास, दुःख सहन करावा लागला आहे, पण आता चिंता करू नकोस. तुझ्यासाठी देव खूप सारा आनंद घेऊन येत आहे. जर तू देवाचा संदेश शेवटपर्यंत ऐकणार असशील तर कमेंट बॉक्समध्ये होय देवा टाईप कर. होय बाळा, तुझ्यासाठी आज खूप मोठी योजना मी घेऊन आलो आहे. आत्तापर्यंत केलेल्या दुःखाचा सर्वनाश आता होणार आहे.
मी तुझ्या आयुष्यात आनंदाची बहार घेऊन येईल. तुझे चांगले दिवस तुझे जीवन बदलून टाकणार आहे. अनेकांना चांगल्या दिवसांची खूप गोडी आहे, तर माझ्या बाळा, तुझ्या चांगल्या दिवसाची सुरुवात आता लवकरच होत आहे. जर तुझा देवावर पूर्ण विश्वास असेल तर होय माझा देव माझे स्वामी असे टाईप कर. जीवनाच्या उंबरठ्यावरती आपल्याला एकीकडे खूप सारे सुख पाहिजे आणि दुसरीकडे आपल्याला कसल्याही प्रकारचे कष्ट नको. तर बाळा, हे फार चुकीचं आहे. जोपर्यंत आपण स्वतः कष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही सुखाचे दिवस येऊ शकत नाही. त्यामुळे तुमची भक्ती फळाला येत नाही तोपर्यंत कुठलीच गोष्ट होत नाही. म्हणून तुम्ही आता तयारीला लागायला हवं. सर्व काही तुमच्या बाजूने होणार आहे. फक्त तुमची देवाप्रती असलेली भक्ती कमी पडायला नको. देवाची जी भक्ती तुम्ही करत आहात ती मनापासून आणि विश्वासाने करत राहा. तुम्हाला देव एक ना एक दिवस असा चमत्कार दाखवील की त्या चमत्काराने तुमचं संपूर्ण आयुष्याचं कायापालट होऊन जाईल. होय बाळा, जर तुम्ही देवाला मनापासून मानत असाल आणि देवावर तुमची मनापासून श्रद्धा असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. अनेकांना या भगवंताचे अनुभव आलेले आहे. देवाने अनेक भक्तांचे जीवन बदलून टाकले आहे. आपल्या भक्त परिवारामध्ये अनेकांना 2 वेळ जेवणाची देखील सोय नव्हती, त्यांचे देखील जीवन आपल्या परमेश्वरांनी उजळून टाकले आहे. जीवनात आता एकच ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयावरती जेवढी ताकद लावून काम करता येईल तेवढी ताकद लावून काम करा आणि मग बघा, जीवनात तुम्हाला देव देखील अडवू शकत नाही. तुमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे आणि भगवंताला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्ही देवाची भक्ती करावी आणि भक्तीसोबत तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवावेत. जेव्हा प्रयत्नाला भक्तीची जोड मिळते त्यावेळेस कुठलाही कार्य अशक्य नसतं. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल.
जीवन हे आपल्याला मिळालेलं आहे तर त्या जीवनाचा आनंद आपण घ्यायला हवा. जर तुम्ही सतत डोक्यामध्ये नकारात्मक विचार घेऊन जगत असाल तर हे तुमचे नकारात्मक विचार तुमची प्रगती रोखत आहे हे लक्षात ठेवा. जसे गुरु आपल्या शिष्याला ज्ञान देत आहेत तसेच परमेश्वर आपल्या भक्तांना ज्ञान वाटत आहे. जेवढे ज्ञान आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळवता येत आहे तेवढं पण मिळवायचा प्रयत्न करा. त्यासाठी देव तुम्हाला सांगत आहे की हा संदेश शेवटपर्यंत बघा बाळांनो. मित्रांनो, जर तुम्ही आज जे काही कमवलं आहे ते सर्व आजच खर्च केलं तर तुमचा उद्याचा, परवाचा आणि पुढील भविष्य हे अंधारात जाणार आहे. म्हणून आज जर तुम्ही 10 रुपये कमवले तर त्यातील 2 रुपये का होईना तुम्ही उद्यासाठी राखून ठेवावे. देव सांगतात ते कधीच चुकीचं सांगत नाही. त्यांना तुमचं भविष्य माहीत आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठीच ते तुमच्यापर्यंत आले आहेत. अनेकांना हे अंधश्रद्धा वाटत असेल तर बाळांनो, अंधश्रद्धा प्रयत्नांना म्हणत नाही, अंधश्रद्धा भक्तीला म्हणत नाही, तर अंधश्रद्धा याला म्हणतात की एका जागेवरती बसून फक्त धनधान्य खूप यावं याची इच्छा व्यक्त करणार. तर मित्रांनो, घरी बसून किंवा एकटा बसून कुठलंही काम न करता तुम्हाला कुठलीच धनप्राप्ती होणार नाही. तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, कष्ट करावे लागणार आहेत. स्वामी देखील आपल्या भक्तांना हेच सांगत आहेत, तू प्रयत्न कर, तुझ्या प्रयत्नांना मी यश देतो. तू फक्त तुझे प्रयत्न चांगले ठेव, तुझे कर्म जर चांगले असेल तर मी तुला तुझ्या आयुष्यात कशाचीही कमी पडू देणार नाही. आणि स्वामी महाराजांवरती जो विश्वास ठेवतो तो त्याच्या आयुष्यात सफल नक्कीच होतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.